पोलीस अधीक्षक कार्यालय अहमदनगर अंतर्गत लोणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी लोणी पोलीस स्टेशन हद्दीतील लोणी गावात लोणी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांची रॅली काढून लोणी गावातील नागरिकांना आजपासून अंमलबजावणी करण्यात येणाऱ्या नवीन कायद्याविषयी माहिती दिली. अठराशे साठपासून ब्रिटिश काळापासून चालू असलेले जुने कायदे केंद्र शासनातर्फे बंद करण्यात आले असून नवीन कायदे एक भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, दोन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस, तीन भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीस दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस अशा कायद्याची अंमलबजावणी करण्यात आलेली असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी सांगितले. तसेच प्ले स्टोअरवर नवीन कायद्याबाबत अनेक ॲप उपलब्ध असून सोशल मीडियावरून अधिक माहिती प्राप्त करण्याचे नागरिकांना आवाहन केले.